आमच्या गंगोत्री वृद्धाश्रमातील सर्व वृद्ध माता पिता यांना फळ फ्रूट दिले आणि BP apparatus, pulse oximeter दिलं, ते आम्ही नक्कीच यांच्या उपयोगात आणू असे मी हे करतो आणि
गंगोत्री वृद्धाश्रम केलसुला शिवारामध्ये आमचे मित्र आणि शिष्य सचिन भाऊ गांजरे यांनी या ठिकाणी निराधार लोकांना आश्रय देण्यासाठी गंगोत्री वृद्धाश्रम ही संकल्पना त्यांच्या मनामध्ये येऊन त्यांनी इथे अंमलात आणली आणि या ठिकाणी जवळपास मी आता रजिस्टर पाहिले तर 23 लोकांना, निराधार लोकांना त्यांनी या ठिकाणी आसरा दिलेला आहे आणि त्यांची जेवणाची, राहण्याची, दवाखान्याची आणि बाकी सर्व बाबीची त्यांनी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. खरोखर हे काम जे आहे प्रशंसनीय आहे आणि त्यांनी या ठिकाणी जे काम चालू केलं, 2-3 तर बेडवर पडलेले वृद्ध आहेत, त्यांची सेवासुद्धा ते या ठिकाणी करत आहेत. तसेच एक पॅरालाइज झालेले पेशंट आहेत भोपाळ येथून, ते या ठिकाणी आपल्या वृद्धाश्रमामध्ये, सचिन भाऊच्या वृद्धाश्रमामध्ये ते दाखल झालेले आहेत आणि या सर्वांची सेवा ते अहोरात्र करत आहेत. त्यांची जवळपास दिवसातून 2-3 चक्कर या ठिकाणी होतात आणि सर्वांची विचारपूस करून या ठिकाणी ते त्यांचं कार्य करत आहेत. तर त्यांच्या कार्याला उत्तरोत्तर प्रगती हो आणि त्यांच्या या कामाला यश लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या पत्रे परिवाराच्या वतीने आज आम्ही आमचा नातू काल आमच्या इथे आगमन झालं, त्याला घेऊन इथे येऊन आम्ही त्यांना फ्रूट्स, सफरचंद आणि हे BP apparatus आणि ऑक्सिमीटर, पल्स ऑक्सिमीटर हे त्यांच्या आश्रमाला आम्ही भेट देत आहोत. त्यांनी त्यांचा स्वीकार करून या वृद्ध लोकांना, निराधार लोकांना त्यामधून त्यांची तपासणी करून त्यांना आरोग्याच्या सवयी आणि आरोग्ययुक्त गोळ्या वगैरे देऊन त्यांची सेवा करावी हीच त्यांच्या ठिकाणी आम्ही प्रार्थना करतो आणि त्यांच्या या कार्याला पुन्हा सलाम करतो, सॅल्यूट करतो. आमच्या मामाचं गाव भर महादेव काशीनाथ महाराज.
महाराज.
महाराज शंकर.
हो, शंकर.
ते मामा आहेत आमचे.
दोघं भाऊ ते एक मत आहे.
हो. तुम्ही एकटेच होते का गावाकडे मग?
हा.
एकटेच होते का घरात का पोरं आहेत?
नाही, नाही, मी एकटाच आहे.
बरं.
एक दुसरे एक दोन.
हे भरचे आहेत ना? घुगे.
हो, घुगे आणि चोपडे.
हो. चोपडे डॉक्टर आपले, डॉक्टर होता ना तुमचा चोपडे एक झरीला?
घरी, घरी.
हो, हो. रमेश वाटते त्याचं नाव.
हो.
बरं, इथं करमते ना आता? हो. सगळी सोय आहे पुन्हा? तुम्ही केनवडच्या का?
हो.
काय नाव तुमचं?
बाजीराव.
बाजीराव.